कायद्या त्या तरतुदींची पूर्तता नाहीये असं आमचं म्हणणं मकोकासाठी जे लागतं त्या कायद्यांची पूर्तता झालेली नाहीये आणि ते नसल्यामुळे मकोका लागू शकत नाही असं आमचं मत आहे कायदेशीर बाजू मांडली त्याबाबत की त्या दोन केसेस इथं मांडता येत नाही असं आमचं म्हणणं त्या दोन केस एकत्रित पोलिसांना अधिकार नसलेल्याच आमचं मत आहे पोलिसांना असे अधिकार नाही आहेत एकत्र क्लब करायचे याबरोबरच ही वस्तुस्थिती आहे सुदर्शन गुलेंवर जे काही गुन्हे आहेत त्याच्याशी वाल्मिकरणाचा काही संबंध नाही आहे ही वस्तुस्थिती वस्तु आहे ती फक्त आम्ही प्रकर्षाने मांडली त्यांचं म्हणणं की त्यांनी जो मोक का लावलाय जे आमचा आरोपी म्हणून आम्हाला आरोपी केलेले त्या गोष्टी योग्य आहेत आमचं म्हणणं ते अब्सुल्युटली अयोग्य आहेत तुम्ही काही केस रेफरन्स दिले त्याचबरोबर त्यांनी देखील काही केसे रेफरन्स दिले ज्यामध्ये मुंबई बॉन्स्फोर्ट देखील त्यांनी उल्लेख केला आणि चार वेगवेगळे गुन्हे होते तरी देखील ते एकत्रित चार सीट केला असं त्यांनी म्हटलं त्या बाबत मी सांगितलं की त्या केस ह्या केसला ऍप्लिकेबल नाही होणार काय म्हणून होत उदाहरण होतं ते त्यांनी म्हटलेलं आहेच पूर्वीपासून त्यांची हीच केस आहे की वाल्मिक वाल्मिकाराडे मुख्य सूत्रधार आहेत आमचं म्हणणं असा कुठलाही पुरावा नाही आहे पुरावा कायदेशीर नक्कीच नाही आहे अर्थ लावला तर तुम्ही लावलेलाच आहे अर्थ पुरावा नक्कीच नाही कोल्हापुरातील त्यावर त्यांचं म्हणणं असं की एकत्र करता येईल आमचं म्हणणं करता येईल हा अधिकार कोर्टाच आहे पोलिसांचा नाही आज फक्त झाली नाही त्याच्यावर त्यासाठी वेळ आज नव्हता मिळाला निर्माण कोर्टाला त्यामुळं ते पुढच्या